श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे सोमवार आणि आज आहे चंपाषष्टी. तर संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दोष आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहे तर त्या दूर होतील. शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर ते सर्व दोष आपले दूर होतील. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकतच नाही, कितीही प्रयत्न करा तरीही तो पैसा टिकतच नाही. तर यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये आपल्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काय भावना असते हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. तर या लोकांच्या मनातील ज्या भावना आहेत तर त्या दूर करण्यासाठी, म्हणजे त्यांची जी काही नजर आपल्या घराला लागलेली आहे तर ती नजर दूर करण्यासाठी आणि आपल्या जीवनातील सर्व त्रास आणि ज्या काही अडचणी प्रत्येक कामामध्ये आपल्याला येत आहेत, मग आपण जर व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, शेती करा, कोणत्याही क्षेत्रातली अडचण असू द्या, तर त्यामुळे काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जाते. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपल्याला काय उपाय करायचा आहे ते बघूया, पण त्या अगोदर बघा, आज चंपाषष्टी आहे. तुम्ही जर तळी भरत असाल तर नक्की आवर्जून तळी भरा आणि त्याचबरोबर तळी कशी भरायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि त्याचबरोबर बघा, तळी भरत असताना भंडारा अतिशय महत्त्वाचा असतो, भंडारा तो आवर्जून ठेवा. त्यानंतर वांग्याचं भरीत आणि जी बाजरीची भाकरी नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायची असते तर ती सुद्धा आवर्जून ठेवा. त्याचबरोबर कुत्र्याला आपल्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत त्याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. या उपायासाठी तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेन असेल तर तो घ्या, नाहीतर साधा आपला कापूर घेतला तरीही चालेल. कापूर घेतल्यानंतर आपल्याला हा कापूर तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये घ्यायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, ज्यावेळेस संध्याकाळची वेळ असते, संध्याकाळची म्हणजे कधी 5 नंतरचा जो काळ असतो, 5 नंतर ते 5 ते 9च्या दरम्यान तुम्ही हा उपाय जो आहे तर तो कधीही करू शकता. 5 ते 9च्या दरम्यान माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो. यावेळेस आपलं घर जे आहे तर ते पूर्णपणे पवित्र झालेलं असतं आणि या काळामध्ये जर आपण हा उपाय केला तरीही अतिशय उत्तम राहील. आणि नाही तर तुम्ही तळी भरत असताना तळी भरून झाल्यानंतर सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे तर देवघरासमोर करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला थोडंसं खोबरं लागणार आहे. खोबऱ्याचे एक दोन छोटेसे तुम्हाला पीस घ्यायचे आहेत. अगदी तुम्ही बारीक करून जरी घेतलं म्हणजे थोडेसे बारीक पीस करून घेतले तर अतिशय उत्तम राहील. आता हे खोबरं तुम्हाला माहिती आहे आज खोबऱ्याला किती महत्त्व आहे ते, आणि त्याचबरोबर भंडारा म्हणजे हळदीला किती महत्त्व आहे ते सर्वांनाच माहीत आहे. आता काय उपाय करायचा आहे ते बघा. आता हा जो कापूर आहे आपण घेतलेला तर हा कापूर आपल्याला घ्यायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे, दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. आणि ह्या कापूरवरती जे खोबरं आपण घेतलेलं आहे अगदी थोडेसे बारीक असे पीस करा की जेणेकरून हे खोबरं जे आहे तर ते जळेल. थोडेसे जाड आकाराचे न करता पातळ आकाराचे थोडेसे याचे पीस आपल्याला करायचे आहेत आणि त्या कापूरमध्ये हे जे खोबरं आहे तर ते आपल्याला जाळायचं आहे. आणि हे जे खोबरं आहे ते जळत आहे, जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप करत राहायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला येळकोट येळकोट जय मल्हार या ज्या हे वाक्य जे आहे तर ह्या वाक्याचा सुद्धा तुम्हाला उच्चार करत राहायचा आहे जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छासुद्धा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि नंतर तुम्हाला ही जी राख आहे तर ती थंड झाल्यानंतर अगदी खोबरं संपूर्ण जळालं पाहिजे असं अजिबात नाही आहे, थोडंसं जळालं तरीही चालेल. नंतर हे जे खोबरं आहे तर ते तुम्ही कुठेतरी एखाद्या निर्मल्याच्या ठिकाणी वगैरे टाकून देऊ शकता, जिथे कोणाचा पाय वगैरे पडणार नाही किंवा एखाद्या झाडाखाली वगैरे किंवा कचऱ्यामध्ये जरी तुम्ही टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तुम्ही नक्की आवर्जून हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरामध्ये असणारे सर्व जे काही दारिद्र्य आहे, घरामध्ये लक्ष्मी येते पण ती स्थिर राहत नाही, सतत कोणत्या ना कोणत्या मार्गाने ती बाहेर जात राहते. घरामध्ये दोष आहेत, अडचणी आहेत आणि अनेक प्रकारच्या बाधा आपल्याला जाणवत आहेत. तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो एकदा करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. की ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर त्यावेळेस आपल्या घरातले काहीतरी कुठेतरी आपल्याला प्रभाव जाणवतो की जिथे आपलं 1 रुपया खर्च करत होतो तिथे आपला आता खर्च पूर्णपणे बंद झालेला आहे. जिथे आपण 100 रुपये खर्च करत होतो तिथे आपण आता 50 रुपयेच खर्च करतोय. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याबरोबर तयार होते. या गोष्टी आपल्याला समजत नाही, आपल्याला कळत नाही, पण त्या गोष्टी आपल्याबरोबर होतात. तर हा जो उपाय आहे तर तो नक्की तुम्ही आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.